मित्रांनो नमस्कार, sandesh digital services या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुम्हाला M H T C E T दोन हजार चोवीससाठी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी गुगलवर M H T C E T दोन हजार चोवीस रजिस्ट्रेशन असे टाईप करून तुम्हाला सर्च करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर खाली एक नंबरलाच ही वेबसाईट वेबसाईटची लिंक दिसेल, त्यावर तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. मित्रांनो, वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येईल. तर तुम्हाला स्क्रीनच्या उजव्या बाजूला रजिस्ट्रेशन हा पर्याय दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, येथे तुम्हाला दोन पर्याय दिसतील, एक साइन इन आणि एक न्यू युजर. तर मित्रांनो, तुम्हाला इथे अगोदर तुमची प्रोफाईल तयार करायची आहे, तर त्यासाठी तुम्हाला इथे न्यू युजर या पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला तुमचे नाव विचारलेले आहे, तर तुम्हाला इथे तुमचे नाव टाकायचे आहे. तर मित्रांनो, नाव टाकत असताना तुमच्या दहावीच्या मार्कशीटवर ज्याप्रमाणे नाव आहे तुमचं, तर त्याचप्रमाणे तुम्हाला इथे नाव टाकायचे आहे. आडनावनी सुरुवात असेल तर आडनाव अगोदर टाकायचे आणि जर तुमचं नाव अगोदर असेल तर तुम्हाला तुमचे नाव टाकायचे आहे. तर मार्कशीटप्रमाणेच तुम्ही या ठिकाणी तुमचे नाव टाकून घ्या. तर मित्रांनो, नाव टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे खाली तुमचा ईमेल I D टाकायचा आहे. ईमेल I D टाक ईमेल I D टा टाकत असताना मित्रांनो, जो तुमच्या मोबाईलमध्ये जो ॲक्टिव्ह ईमेल I D आहे तोच तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्या त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे. परत तोच पासवर्ड इथे तुम्हाला खाली कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, डेट ऑफ बर्थ टाकून तुम्हाला इथे रजिस्टर या बटनावर क्लिक करायचे आहे. मित्रांनो, रजिस्टर या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या ईमेल I डीवर एक लिंक येईल, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर इथे तुम्हाला ईमेल व्हेरिफिकेशन असे दिसेल, तर तुम्हाला तुमच्या मोबाईलमधला ईमेल I D हा ओपन करायचा आहे. त्यानंतर मी इथे कॉम्प्युटरवरच जीमेल हा ओपन केलेला आहे. तर मित्रांनो, हे बघा, लिंक आलेली आहे M H T C E T या नावाने. तर इथे तुम्हाला इथे व्हेरीफाय ईमेल असं निळ्या अक्षरात तुम्हाला व्हेरीफाय ईमेल नाव दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे थोडे लोड हो लोड होईल. त्यानंतर मित्रांनो, इथे तुमच्यासमोर अशी एक दुसरी विंडो ओपन होईल. तर मित्रांनो, ईमेल व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला इथे युजर इन्फोमध्ये तुमची पर्सनल डिटेल ही भरावी लागणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला इथे फादर नेम विचारलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही फादर नेम फक्त वडिलांचे वडिलांचं तुमच्या मार्कशीटप्रमाणे इथे फक्त नाव लिहायचं आहे, फर्स्ट नेम लिहायचं आहे. त्यानंतर आईचे पण दहावीच्या मार्कशीटप्रमाणेच इथे तुम्हाला फक्त फर्स्ट नेम लिहायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली तुम्हाला इथे जे जेंडर सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, रिलिजन, टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला रिजन विचारलं आहे, अर्बन रुरल, तर तुमचं तुम्ही शहरी भागात राहत असाल तर तुम्ही अर्बन टाका, ग्रामीण भागात असाल राहत असाल तर रुरल टाका. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला मदर टंग निवडायची आहे, मातृभाषा तुमची काय असेल ती तुम्हाला इथे निवडायची आहे. त्यानंतर मित्रांनो नॅशनॅलिटी तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तुम्हाला इथे निवडायचे आहे. तुमच्या उत्पन्नाच्या दाखल्यावर जेवढे उत्पन्न असेल तेवढेच मित्रांनो टाका इथे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे मॅरिटल स्टेटस निवडायचे आहे. त्यानंतर मित्रांनो परमनंट ॲड्रेस, तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मूळ पत्ता इथे तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर तुम्ही इथे address address line one, address line two या प्रमाणे तुम्ही ॲड्रेस तुम्ही तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला राज्य सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे गाव सिलेक्ट करायचे आहे. तुमच्या आधार कार्डवर जो पिनकोड आहे तो इथे तुम्हाला टाकायचा आहे. S T S T D code हा मॅन्डेटरी नाही मित्रांनो, हा सोडून दिला तरी चालेल. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला तुमचा चालू मोबाईल नंबर हा टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो परमनंट ॲड्रेस आणि ॲड्रेस फॉर करस्पॉन्डन्स हे दोन्ही ॲड्रेस तुमचे एक असतील, म्हणजे एकाच ठिकाणचे असतील तर इथे तुम्हाला सेम ॲज परमनंट ॲड्रेस या याच्यावर तुम्हाला या बॉक्सवर तुम्हाला इथे टिक करावं लागेल. आणि जर तुमचा ॲड्रेस हा वेगळा असेल तर तुम्हाला इथे हा खाली ॲड्रेस तुम्हाला भरून, मित्रांनो ॲड्रेस भरून झाल्यानंतर तुम्हाला इथे अदर डिटेल्स यामध्ये तुम्हाला इथे तुम्हाला are you domicile in the state of Maharashtra, तर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही महाराष्ट्रात जर राहत असाल तर तुम्हाला इथे येस करायचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मायनॉरिटी जर मायनॉरिटीमध्ये जर मोडत असाल तर तुम्हाला इथे येस करायचं आहे, अन्यथा नो नो करा. त्यानंतर मित्रांनो are you person with disability, तुम्हाला काही अपंगत्व आहे का, असेल तर येस करा, नाही तर नो करा. त्यानंतर मित्रांनो तुमचं दहावीचं इथे तुम्हाला पासिंग इयर विचारलेलं आहे, पासिंग इयर इथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली दहावीला जे काही पर्सेंटेज आहे तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला पर्सेंटेज भरायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे तुम्ही जर ज्या बोर्डातून तुम्ही शिक्षण घेतले ते इथे तुम्ही बोर्ड टाकू शकता. त्यानंतर मित्रांनो खाली select S S C school state या ठिकाणी तुम्हाला तुमचे शाळेचे राज्य निवडायचे आहे. त्यानंतर मित्रांनो are you appearing appear for twelfth H S C diploma in two thousand twenty four, तर या ठिकाणी तुम्हाला तुमची जर बारावी आत्ता चालू असेल तर तुम्हाला इथे बारावी किंवा तुमचा डिप्लोमा वगैरे चालू असेल तर तुम्हाला इथे एस करायचं आहे आणि जर तुमची बारावी झालेली असेल तर इथे तुम्हाला नो करायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे तुमची बारावीची डिटेलसुद्धा इथे मागितली जाणार आहे जर तुमची बारावी झाली असेल तर. तर मित्रांनो इथे माझी बारावी ही झालेली नाही, बारावी चालू आहे, तर मी इथे एस करणार आहे. त्यानंतर मित्रांनो सर्व माहिती भरून झाल्यानंतर परत एकदा क्रॉस चेक करून घ्या, सर्व माहिती डिटेल व्यवस्थित भरलेली आहे की नाही. त्यानंतर मित्रांनो इथे खाली सेव्ह चेंजेस या बटनावर क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो इथे तुम्हाला वरती डाटा अपडेट सक्सेसफुली असा मेसेज येईल, म्हणजे तुमची जी प्रोफाईल आहे ती इथे यशस्वीरित्या झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन हा पर्याय दिसेल, तर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन या बटनावर परत क्लिक करायचे आहे आणि इथे तुम्हाला इथे भरपूर असे ऑप्शन दिसतील. तर तुम्हाला इथे जी एक नंबरची अंडर ग्रॅज्युएट इथे तुम्ही M H T C E T दोन हजार चोवीससाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे, तर तुम्हाला इथे रजिस्टर नाव या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर असे पेज ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्हाला खाली ही माहिती तुम्हाला वाचायची आहे. त्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्हाला या बॉक्समध्ये चेक बॉक्समध्ये क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो इथे I accept and proceed तुम्हाला या बटनावर क्लिक करायचे आहे. मित्रांनो बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही प्रोफाईलमध्ये जी अगोदर माहिती भरली होती इथे ती ॲटोमॅटिक आलेली आहे. उमेदवाराचे नाव, त्यानंतर इथे खाली वडिलांचे नाव, आईचं नाव, जेंडर, त्याच्यानंतर marital status, date of birth, ही सर्व माहिती तुम्हाला ॲड्रेस वगैरे सर्व माहिती तपासायची आहे. त्यानंतर मित्रांनो सर्व माहिती ही पूर्ण भरलेली आहे, तर माहिती चेक करून घ्या. त्यानंतर मित्रांनो खाली कॅप्चा दिलेला आहे, एक कॅप्चा बॉक्समध्ये तुम्हाला हा कॅप्चा खाली जो आहे तसाच भरायचा आहे. कॅपिटल असेल तर कॅपिटल, स्मॉल लेटरमध्ये असेल तर स्मॉल लेटरमध्ये. कॅप्चा टाकून झाल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो सेव्ह अँड प्रोसेस या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईलवर एक ओ टी पी येईल M H T C E टीचा, तर तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे, इंटर वन टाईम पासवर्ड. तर तुमच्या मोबाईलवर आलेला ओ टी पी तुम्हाला हा भरून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो व्हेरीफाय बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचे रजिस्ट्रेशन हे झालेले आहे. इथे तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर आलेला आहे. तर मित्रांनो हा ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला एस एम एसद्वारे सुद्धा तुमच्या मोबाईलवर जीमेल I डीवर आलेला असेल. तरी पण सुद्धा तरी पण सुद्धा मित्रांनो हा ॲप्लिकेशन नंबर तुम्ही तुमच्या वहीमध्ये किंवा फोनमध्ये फोटो वगैरे काढून ठेवू शकता. त्यानंतर मित्रांनो हा ॲप्लिकेशन नंबर मी कॉपी करून घेत आहे वर्डमध्ये आणि मित्रांनो नंतर तुम्हाला इथे प्रोसीड करायचे आहे. प्रोसीड केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर हा असा फॉर्म ओपन होईल. हा संपूर्ण फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. तर इथे तुम्हाला नऊ स्टेप आहेत, ह्या न नऊही स्टेप तुम्हाला इथे पूर्ण करायच्या आहेत. Personal details, domicile, qualification details, M H T C E T details, photo आणि सिग्नेचर अपलोड करायची नंतर मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला आयडेंटिटी प्रूफसाठी डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो भरलेली संपूर्ण माहिती तुम्हाला चेक करून घ्यायची आहे. नंतर तुम्हाला ऑनलाईन फी भरायची आहे आणि तुम्ही नंतर फी भरल्यानंतर प्रिंट काढू शकता. तर मित्रांनो आपली एक डिटेल ही पूर्ण आपण भरलेले आहे, कंप्लीट केलेले आहे. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला दोन नंबरची स्टेप ही पूर्ण करायची आहे. तर इथे तुम्हाला इनकम्प्लीट या बटनावर क्लिक करायचे आहे. इनकम्प्लीट या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशी परत दुसरी विंडो ओपन होईल. तर इथे तुम्हाला ही माहिती पूर्ण भरून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला आपण महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, तर इथे एस केलेलं आहे मी. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला जात संवर्ग निवडा, तर इथे तुम्हाला तुमची जात निवडायची आहे. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला तुमची काय जात आहे तर इथे तुम्हाला जात टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याकडे जात प्रमाणपत्र आहे का, असेल तर अवेलेबल, नसेल तुम्ही अप्लाय केलं असेल परंतु जात तुम्हाला आलं मिळालं नसेल तर इथे अप्लाय बट not receive या पर्यायावर सुद्धा तुम्ही क्लिक करू शकता, असेल तर अवेलेबल करा. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे, तर इथे नंबर टाकून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो खाली तुम्हाला जात जमात वैधता प्रमाणपत्राची स्थिती निवडा. तर मित्रांनो तुमची जर जात पडताळणी म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी झाली असेल तर इथे तुम्ही अवेलेबल करा, आणि जर तुम्ही कास्ट व्हॅलिडिटीसाठी फॉर्म भरला असेल आणि तो तुम्ही जमा केला असेल तर तुम्हाला इथे पावती जर मिळाली असेल तर इथे तुम्ही अप्लाय बट not receive या पर्यायावर सुद्धा तुम्ही क्लिक करून तुम्ही तुमच्या पावतीवरची जी काही माहिती आहे ती तुम्ही या ठिकाणी भरू शकता.
तर या ठिकाणी तुम्हाला पावती जर मिळाली असेल तर तिचा तुम्ही इथे नंबर टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्ही इथे जात वैधता प्रमाणपत्र अर्ज करण्याची तारीख इथे तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मित्रांनो ही जात पडताळणी तुम्ही इथे प्राधिकरणाचे नाव तुम्हाला टाकायचे आहे, इथे नाव तुम्ही टाकून घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला जिल्ह्याचे नाव टाकायचे आहे आणि तुमचे जात पडताळणीला तुम्ही जात प जात पडताळणीसाठी काय नाव दिलेले आहे त्यानुसार तुम्हाला इथे नाव टाकायचे आहे. तर मित्रांनो माझ्याकडे जात पडताळणी मी अजून काही फॉर्म भरेल नाही, तर मी इथे not apply करणार आहे. Not apply केल्यानंतर मित्रांनो स इथे तुम्हाला इथे खाली आपण दिव्यांग आहात का काय जे असेल ते इथे येस असेल ते येस करा, अन्यथा नो करा. त्यानंतर मित्रांनो do you belong to minority category, तर मित्रांनो इथे तुम्ही मायनॉरिटी मायनॉरिटी कॅटेगरीमध्ये जर मोडत असाल तर येस करा, नाही तर नो करा. Are you orphan, खाली तुम्हाला अनाथ, तुम्ही आ अनाथ आहात का असे विचारले आहे, तर तुम्ही इथे येस नो करू शकता. त्यानंतर मित्रांनो सर्व माहिती भरून झाल्यानंतर परत तुम्हाला इथे सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो इथे क्वालिफिकेशन डिटेल्स, तर तुमची इथे तुम्हाला शैक्षणिक माहिती इथे तुम्हाला भरायची आहे दहावीची. तर इथे तुम्ही दहावी उत्तीर्ण वर्ष तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर खाली दहावीत तुम्हाला जी काही टक्केवारी मिळालेली आहे ती इथे तुम्हाला टक्केवारी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो दहावी परीक्षा मंडळ निवडा, तर तुम्हाला इथे तुमचे बोर्ड मंडळ निवडाय निवडायचे आहे. त्यानंतर मित्रांनो खाली राज्य निवडायचे आहे आणि जर तुम्ही इथे बारावी बारावी तुमची चालू असेल तर तुम्हाला इथे येस करायचे आहे, म्हणजे तुम्ही अपेअर असाल तर तुम्हाला येस करायचे. त्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला परत M H T C E T दोन हजार चोवीस एक्झामिनेशन डिटेल्स, तर इथे तुम्हाला सिलेक्ट सब्जेक्ट ग्रुप, तर तुम्हाला इथे ग्रुप इथे तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. तर तुम्ही तुम्हाला कोणत्या सब्जेक्टसाठी पेपर द्यायचा आहे, पी सी बी आहे इथे, पी सी एमसुद्धा आहे आणि तुम्हाला जर दोन्हीसाठी द्यायचा असेल तर इथे तुम्हाला बोथ पी सी एम आणि पी सी बी हेच तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. तर तुमच्या तुम्हाला जो काही सब्जेक्टचे तुम्हाला इथे पेपर द्यायचे ते इथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला परीक्षेचं माध्यम विचारलेलं आहे, तर इथे तुम्हाला को कोणत्या माध्यममधून तुम्हाला परीक्षा द्यायची आहे, इथे इंग्लिश, मराठी आणि उर्दू आहे, तर तुम्हाला इथे तुम भाषा सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर मित्रांनो खाली कन्फर्म करायची भाषा. त्यानंतर मित्रांनो specify preference for M H T C T M H T C E T two thousand twenty four examination centre district, तर मित्रांनो इथे तुम्हाला तुमचे परीक्षा केंद्र इथे निवडायचे आहे. तर मित्रांनो परीक्षा केंद्र निवडत असताना तुमच्या जवळचे जे एक्झाम सेंटर म्हणजे परीक्षा केंद्र आहे ते तुम्हाला इथे एक नंबरला टाकून घ्यायचे आहे.
तर इथे तुम्हाला तर इथे तुम्हाला सुरुवातीला अगोदर तुम्हाला स्टेट निवडायचे आहे, त्यानंतर तुम्हाला खाली जिल्हा निवडायचा आहे. तुमचा जवळचा जिल्हा तुम्ही इथे निवडू शकता. त्यानंतर मित्रांनो दुसरा तुम्हाला दुसरा प्रे प्रेफरन्स निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो खाली परत तिसरा तुम्हाला इथे निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो खाली परत चौथा तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे एक्झाम सेंटर तुम्ही तुम्हाला चार एक्झाम सेंटर इथे टाकावे लागणार आहेत. मित्रांनो एक नंबरला तुम्ही तुमचा जवळचा जिल्हा हा टाकून घ्या. त्यानंतर मित्रांनो एक्झाम सेंटर भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करायचे आहे. इथे मित्रांनो तुम्हाला तुमचा फोटो आणि सही अपलोड करायची आहे. तर मित्रांनो फोटो आणि सही तुम्ही जर स्कॅन करून ठेवली असेल तर तुम्हाला ते सिलेक्ट अपलोड टाईप, तर इथे तुम्हाला अगोदर फोटोग्राफवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर स्क्रीनच्या उजव्या बाजूला असे पाच ऑप्शन इथे दिसतील तुम्हाला, ओपन, त्यानंतर कॅमेरा, रिलोड आणि क्रॉप आणि अपलोड. तर तुम्हाला इथे ओपन करावे लागणार आहे आणि तुमचा फोटो हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. फोटो सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला अपलोड हा सिलेक्ट झाल्यानंतर हा तुम्हाला अपलोड करायचा आहे. तर अपलोड या बटनावर तुम्ही क्लिक करून अपलोड करू शकता. तर तुम्हाला फोटो तुम्हाला क्रॉप करायचा असेल तर इथे क्रॉप करायचे सुद्धा ऑप्शन आहे. तर अपलोड या पर्यायावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो हा माझा जो फोटो आहे तो अपलोड झालेला आहे. परत मित्रांनो सिलेक्ट अपलोड टाईप, तर तुम्हाला इथे आता सिग्नेचर अपलोड करायचे आहे. तर सिग्नेचर या पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो ओपन करून तुम्ही ज्या ठिकाणी तुमचा फोटो सही ज्या ठिकाणी तुम्ही स्कॅन करून ठेवलेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन इथे सही अपलोड करायची आहे. त्यानंतर मित्रांनो इथे अपलोड या बटनावर क्लिक करायचे आहे. मित्रांनो फोटो आणि सही दोन्ही अपलोड झाल्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला डॉक्युमेंट विचारते, select document which are you uploading. तर इथे तुम्हाला तुमच्या ओळखीच्या पुराव्यासाठी इथे तुम्हाला एवढे पर्याय ऑप्शन दिलेले आहेत. PAN card, Indian passport, permanent di driving licence, voter I D, त्याच्यानंतर bank passbook with photograph, Aadhaar card, e Aadhaar card print with photograph. त्याच्यानंतर हे एवढे भरपूर ऑप्शन आहेत. तर यापैकी तुम्ही तुमच्याजवळ जे अवेलेबल ओळखीचा पुरावा असेल तर तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तर मी या ठिकाणी पॅन कार्ड अपलोड करणार आहे. तर पॅन कार्ड सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो इथे अपलोड, तर अपलोड या बटनावर क्लिक करून तुम्हाला पॅन कार्ड हे अपलोड करायचे आहे.
मित्रांनो, अपलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ओपन करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचे पॅन कार्ड सिलेक्ट करून ओपन करायचे आहे. तर इथे हे पॅन कार्ड ओपन झालेलं आहे. त्यानंतर इथे अपलोड या बटनावर क्लिक करायचे आहे. मित्रांनो, पॅन कार्ड अपलोड झालेलं आहे. मित्रांनो, तुम्ही ओळखीचा पुरावा कोणताही टाकू शकता तुमच्याजवळ जो अवेलेबल असेल तो. त्यानंतर मित्रांनो सेव्ह अँड प्रोसीड, तर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करायचे आहे. मित्रांनो, तुम्ही जो काही फॉर्म भरलेला आहे इथे तुमच्यासमोर पूर्ण फॉर्म हा ओपन होईल. तर मित्रांनो, तुम्ही ही संपूर्ण जी काही तुम्ही ऑनलाईन माहिती भरली असेल ही संपूर्ण तुम्ही चेक करून घ्या, कारण मित्रांनो एकदा फॉर्म सबमिट झाला तर परत दुरुस्ती करायला हा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्ही चेक करून घ्या, नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, त्यानंतर मित्रांनो जन्मतारीख, तुमचा mobile number, Gmail I D, सर्व काही ॲड्रेस वगैरे सर्व चेक करून घ्या. मित्रांनो, सर्व माहिती भरल्यानंतर, सर्व माहिती चेक झा झाल्यानंतर येथे तुम्हाला खाली चेक बॉक्स दिसेल, I ha I have read all important instruction. तर तुम्हाला या चेकबॉक्सवर क्लिक करून खाली तुम्हाला आता इथे पेमेंट करावे लागणार आहे. तर प्रोसीड फॉर पेमेंट, तर तुम्हाला प्रोसीड फॉर पेमेंट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सेल कन्फर्मेशन, तर ही तुम्हाला ही नोट वाचून घ्यायची आहे आणि इथे तुम्हाला विचारलेलं आहे की तुम्ही पेमेंट करू शकता का, तर तुम्हाला इथे येस करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर ॲप्लिकेशन फीज चार्ट ओपन होईल. तर तुम्हाला इथे खाली तुमच्या कॅटेगरीनुसार इथे तुम्हाला इथे हे पेमेंट करावे लागणार आहे. तर मित्रांनो इथे तुम्हाला सिलेक्ट समोरील हा चेकबॉक्स आहे, या बटनावर तुम्हाला क्लिक करून परत फी प्रोसीड टू पेमेंट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. वरती तुम्ही रेझर पे हे जो पर्याय दिसत आहे त्यावर तुम्हाला इथे टिक कर टिक करायचे आहे. आणि त्यानंतर मित्रांनो ॲग्री टर्म्स अँड कंडिशन या चेकबॉक्सवर सुद्धा क्लिक करून तुम्हाला प्रोसीड करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो ओके करायचे आहे. तर मित्रांनो ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी तुम्हाला इथे U P I Q R, त्याच्यानंतर कार्ड, नेट बँकिंग, वॉलेट आणि ई एम आय, तर इथे तुम्हाला असे पाच पर्याय दिलेले आहेत. तर इथे तुम्ही U P I Q R या बटनावर क्लिक करून तुम्ही इथे शो क्यू आर कोड तुम्हाला ऑप्शन दिसेल, तर तुम्हाला शो क्यू आरवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो कंटिन्यू अँड पे, तर मित्रांनो, कंटिन्यू आणि पे केल्यानंतर तुमच्यासमोर हा सी ई टी सेलचा जो काही क्यू आर आहे तो ओपन होईल. तर मित्रांनो, तुम्ही पेटीएमने किंवा फोनपेने किंवा गुगल पेने हा क्यू आर कोड स्कॅन करा. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या वॉलेटमधून तुमच्या फोन तुमच्या फोनपेमधून तुमचे पेमेंट हे डेबिट होईल. त्यानंतर मित्रांनो, पेमेंट झाल्यानंतर मित्रांनो तुमचा फॉर्म हा सबमिट होईल. तर मित्रांनो, तुमचे पेमेंट झाल्यानंतर मित्रांनो तुमच्या फॉर्मची ही प्रिंट तुम्हाला काढावी लागणार आहे. तर मित्रांनो, फॉर्मची प्रिंट तुम्ही काढून ठेवा, त्याच्यावर तुमचा युजर I D password लिहून ठेवा, जेणेकरून हॉल तिकीटच्या वेळेस तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करायला तुम्हाला अडचण राहणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.